बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur जिल्ह्यातील 13 नगरपंचायती आणि नगरपालिकांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. अत्यंत चुरशीनं झालेल्या या निवडणुकीमध्ये सर्वच ठिकाणी बहुरंगी लढती आहेत. गेल्या 8 दिवसात स्थानिक आणि राज्य पातळीवरील नेत्यांनी प्रचार यंत्रणेत सहभाग घेतला होता. त्यानंतर आज सकाळी 7:30 वाजल्यापासून प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. सकाळी 7:30 ते 1:30 वाजेपर्यंत जिल्ह्यात सरासरी 45.90% मतदान झालं होतं. दुपारी 3:30 पर्यंत ही टक्केवारी 61.99% इतकी झाली. तर मतदान प्रक्रिया संपेपर्यंत संपूर्ण Kolhapur जिल्ह्यातील मतदानाची सरासरी टक्केवारी 72 ते 74% जाण्याचे संकेत आहेत. काही ठिकाणी वादावादीच्या किरकोळ घटना घडल्या, मात्र चोख पोलीस बंदोबस्तात संपूर्ण Kolhapur जिल्ह्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी चुरशीनं मतदान झालं.
Kolhapur जिल्ह्यातील 10 नगरपरिषद आणि 3 नगरपंचायतींसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत राजकीय पक्षांच्या अनपेक्षित आघाड्या झाल्या. नेत्यांमधील गळ्यात गळे आणि त्यामुळे दुसऱ्या बाजूला निर्माण झालेला दुरावा यामुळे सर्वसामान्य मतदार चकित झाला. राजकारणात कुणीच कुणाचं कायमचं शत्रू किंवा मित्र असत नाही हे वाक्य या निवडणुकीत तंतोतंत खरं ठरलं. प्रत्येक तालुक्यात वेगळीच राजकीय समीकरणं जुळून आली. त्यातून महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये प्रचंड सरमिसळ झाली. गेले 8 दिवस प्रचाराचा धुरळा उडाला आणि त्यानंतर आज मतदान प्रक्रिया पार पडली. सकाळी 7:30 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सुरुवातीला मतदानाचा वेग संथ होता, पण सकाळी 9 नंतर मतदान केंद्रांवर गर्दी होऊ लागली. सकाळी 7:30 ते 11:30 वाजेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात सरासरी 28.12% मतदान झालं होतं. त्यानंतर प्रत्येक केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या. सकाळी 7:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत Kolhapur जिल्ह्यात सरासरी 45.90% मतदान झालं. प्रत्येक निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकीत सखी मतदान केंद्र म्हणजे पिंक बूथ आदर्श मतदान केंद्र बनवण्यात आलं होतं. त्यासाठी मतदान केंद्र सजवण्यात आली होती. Kolhapur जिल्ह्यात एकूण 318 मतदान केंद्रांवर एकूण 2,55,775 मतदार आहेत. दुपारी 3:30 वाजेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यात सरासरी 61.99% मतदान झालं होतं. दुपारी 3 नंतर पुन्हा एकदा मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. एकीकडे सर्व उमेदवारांचे समर्थक मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी धडपडत होते, तर त्याचवेळी काही मतदार कशाची तरी वाट बघत होते. त्याची पूर्तता झाल्यानंतरच ग्रामीण भागात अनेकांनी मतदान केंद्राचा रस्ता धरला. पाहूया प्रत्येक नगरपालिका क्षेत्रातील मतदानाचा आजचा आढावा.
कागल नगरपरिषदेच्या निवडणुकीत मोठ्या चुरशीनं मतदान झालं. शहरातील सर्व मतदान केंद्रांवर सकाळपासून मतदानासाठी मतदारांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. कागलच्या नगराध्यक्षपदासाठी 5 तर नगरसेवक पदाच्या 22 जागांसाठी 64 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. कागल शहरात 28,753 मतदार असून 33 मतदान केंद्रांवर मतदान झालं. दरम्यान सकाळी 9 वाजता संत रोहिदास विद्यामंदिर मतदान केंद्रावर आत सोडण्यावरून तृतीयपंथीय उमेदवार जावेद पिंजारी आणि पोलिसांमध्ये वाद झाला. दरम्यान मतदान केंद्रावरील तणावाची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी संत रोहिदास विद्यामंदिर केंद्राला भेट देऊन माहिती घेतली. संत रोहिदास मतदान केंद्रावर पांढऱ्या टोप्या घालून आलेल्या एकाच समाजातील मतदारांनी रांगा लावून मतदान केलं. दरम्यान प्रभाग क्रमांक 10 मधील मतदान केंद्र क्रमांक 2 मधील EVM मशीनवरील ठराविक उमेदवारांच्या चिन्हासमोर शाईचे ठसे दिसल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे या केंद्रावरील मतदान प्रक्रिया काही काळासाठी थांबली. निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी केंद्राला भेट देत मशीनवरील ठसे स्वच्छ करण्याचा आदेश देत मतदान प्रक्रिया पूर्ववत सुरू केली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका निवडणुकीसाठी मतदारांनी चुरशीनं मतदान केलं. प्रभाग क्रमांक 7 मधील लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूलच्या केंद्रात मतदान यंत्रावर एका उमेदवाराच्या नावासमोर हाताचा अंगठा उमटल्यानं मोठ्या प्रमाणात गोंधळ उडाला. तर प्रभाग क्रमांक 10 मध्ये मतदान केंद्रावर 100 मीटर अंतराबाहेर उभ्या असलेल्या महिला उमेदवाराच्या पतीला पोलिसांनी लाठीनं मारल्यानं संतप्त महिला उमेदवारानं पोलिसांबरोबर वादावादी केली. त्यामुळे वातावरण तणावपूर्ण झालं होतं. तर चिटणीस चौकातील मतदान केंद्रात मतदार नसताना एका पक्षाची प्रतिनिधी असलेल्या महिलेला विरोधी पक्षाच्या तक्रारीवरून केंद्राबाहेर काढण्यात आलं. दुसरीकडे प्रभाग क्रमांक 4 मध्ये मतदान केंद्रावर माजी नगरसेवक आणि कार्यकर्त्यांमध्ये वाद झाल्यानं तणाव निर्माण झाला. पोलिसांनी लाठीचार्ज करून जमावाला पांगवलं. Panhala गिरिस्थान नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. नगरसेवक पदासाठी 20 उमेदवारांपैकी 6 ठिकाणी बिनविरोध नगरसेवकपदी निवड झाली आहे. त्यामध्ये प्रतीक्षा वराळे, प्रियांका गवळी, सतीश भोसले, रामानंद पर्वत गोसावी, अशिफ मोकाशी, सखाराम काशीद यांचा समावेश आहे. उर्वरित 14 प्रभागात एकूण 324 उमेदवार नगरसेवक पदाच्या रिंगणात उतरले होते. नगराध्यक्ष पदाच्या दुरंगी लढतीसह 14 नगरसेवक पदाच्या उमेदवारांसाठी काही प्रभागात दुरंगी आणि तिरंगी अशी लढत झाली. मतदान केंद्र क्रमांक 2 हे पिंक मतदान केंद्र म्हणून सजवण्यात आलं होतं. एकूण 2967 इतके मतदार होते. आज शांततेत मतदान पार पडलं. 95 वर्षांचे वसंतराव श्रीधर आडनाईक यांनीही मतदानाचा हक्क बजावला. एकूण 85% मतदान झालं. मुरगुड नगर परिषद निवडणुकीदरम्यान आदर्श महिला मतदान केंद्रावर मतदान करताना मतदान यंत्रावरील चिन्हाच्या बटनावर दाब देऊनही मतदान नोंद होत नसल्याची तक्रार उमेदवार आणि मतदारांनी केली. दुपारपासून असे प्रकार घडत असून हे एका मंत्र्याच्या दबावाखाली होत असल्याचा आरोप उमेदवार दत्तात्रय मंडलिक यांनी केला.
मात्र निवडणूक निर्णय अधिकारी तेजस्विनी खोचरे पाटील यांनी तात्काळ मतदान केंद्राला भेट देऊन पाहणी केली आणि असा प्रकार झाला नसल्याचा खुलासा केला. गडहिंग्लज नगरपालिकेच्या 1 नगराध्यक्ष आणि 21 नगरसेवक पदाच्या जागेसाठी आज मोठ्या चुरशीनं मतदान झालं. 11 प्रभागातील मतदानासाठी 35 मतदान केंद्रांची स्थापना केली होती. सकाळपासून सर्वच मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान एका तोतया मतदाराला पकडून पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. तर नामदार हसन मुश्रीफ आणि स्वाती कोरी साधना हायस्कूलच्या मतदान केंद्रावर आमने सामने आले आणि सोबतच्या कार्यकर्त्यांच्या संख्येवरून त्यांच्यात वादावादी झाल्यानं काही काळ वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. दरम्यान चंदगड नगरपंचायत निवडणुकीत 84.8% इतकं मतदान झालं. 17 मतदान केंद्रांवर शांततेत मतदान पार पडलं. 8315 मतदारांपैकी पुरुष 4172 आणि 4143 महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. महिला मतदारांचा सहभाग वाढावा यासाठी मतदान केंद्र क्रमांक 3, 4, 5, 6, 10, 11, 12 आणि 13 इथं 8 विशेष बुरखाधारी केंद्रांची व्यवस्था करण्यात आली होती. या केंद्रांवर महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून चांगला प्रतिसाद दिला. शिरोळ तालुक्यातील 3 महत्त्वाच्या नगरपालिका कुरुंदवाड, जयसिंगपूर आणि शिरोळसाठी आज मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. जयसिंगपूर नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासाठी 5 तर नगरसेवक पदाच्या 26 जागांसाठी 83 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. शिरोळ नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासाठी 4 तर नगरसेवक पदाच्या 20 जागांसाठी 74 उमेदवार मैदानात होते. तर कुरुंदवाड नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदासाठी 4 आणि नगरसेवक पदाच्या 20 जागांसाठी 62 उमेदवार उभे होते. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, गणपतराव पाटील यांनीही मतदानाचा हक्क बजावला. किरकोळ वादावादीचा अपवाद वगळता संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. पेठवडगाव इथल्या नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये काही ठिकाणी शांततेत पण चुरशीनं 86.23% मतदान झालं. 9813 पुरुष तर 10,056 महिला आणि इतर 4 अशा 19,873 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान दुपारी 3च्या दरम्यान नगरपालिका चौक परिसरातील मतदान केंद्रावर 2 महिलांमध्ये किरकोळ बाचाबाची झाली. पोलिसांनी मोठ्या संख्येनं घटनास्थळी दाखल होऊन कार्यकर्त्यांची गर्दी हटवली. दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील कुंभार गल्लीमध्ये 2 कार्यकर्त्यांमध्ये गाडी लावण्यावरून वाद झाला. पोलिसांनी या ठिकाणी धाव घेऊन काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन परिसरात शांतता निर्माण केली. दरम्यान पेठवडगावमध्ये 1 डिसेंबर रोजी रात्री 11:30च्या दरम्यान नगरपालिका चौकामध्ये प्रतीक पाटील आणि श्रेयस शेटे यांना ताब्यात घेऊन मतदार यादीसह रोख 2,05,000 रुपये जप्त करण्यात आले. तर सोमवारी हिंदूराव पवार याला ताब्यात घेऊन रोख 70,000 रुपये आणि मोबाईल असा 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ते पैसे यादव पॅनेलचे प्रभाग क्रमांक 10चे उमेदवार सचिन चव्हाण यांना मतदान करण्यासाठी मतदारांना वाटत असताना ही कारवाई करण्यात आली आहे. या घटनेमुळे पेठवडगाव परिसरात खळबळ उडाली होती.